माझे नाव सारिका आहे आणि मी दिसायला खूप सुंदर होते. त्यामुळे मला लग्नासाठी खूप स्थळे येत होती. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. त्यामुळे माझ्या बाबांना असे वाटत होते की मी शिकून मोठी डॉक्टर होऊन आमच्या खानदानाचे नाव कमवावे. पण मला खूप चांगली चांगली स्थळे येत होती. त्यामुळे माझी आई मला ओरडत होती की तू शिक्षण सोड, मी तुझे लग्न करून देते. आता तुला खूप चांगली चांगली स्थळे येत आहेत. नंतर एकदा वय जास्त झाले की एवढी चांगली स्थळे येणार नाहीत. तू तुझ्या पायावर स्वतः कुऱ्हाडी मारून नको घेऊ. पण मी माझ्या आईला समजावून सांगत होते की मला शिकून डॉक्टर व्हायचं आहे. माझ्या पप्पांचे स्वप्न मला पूर्ण करायचे आहे. हे ऐकून माझ्या आईला माझा तसाच माझ्या पप्पांचा खूप राग येत होता आणि ती म्हणत होती, तू आता लग्न कर, लग्न झाल्यावर सुद्धा तू अभ्यास करून डॉक्टर होऊ शकतेस. पण माझे पप्पा माझ्या आईची ही गोष्ट ऐकत नव्हते, कारण त्यांना असं वाटत होतं की त्यांच्या मुलीला लग्नाच्या नंतर कोण शिकवणार. कारण एखादी मुलगी लग्नाआधी माहेरी असते तेव्हाच तिचे आईवडील तिचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करतात आणि लग्नानंतर मुलीवर खूप जबाबदाऱ्या येतात, त्यामुळे तिला शिकवतील की नाही असे त्यांना वाटत होते. त्यामुळे ते माझं लग्न करायला नाही म्हणत होते. एक दिवस आम्ही काकांच्या मुलीच्या लग्नाला गेलो होतो. तिथे माझ्या पप्पांचे एक मित्र त्यांना भेटले. त्यांचा मुलगा लग्नाचा होता आणि ते खूप श्रीमंत होते. मला पाहून त्यांनी त्यांच्या मुलाबद्दल मला लग्नासाठी मागणी घातली. माझ्या पप्पाने सांगितले की माझी मुलगी शिकून डॉक्टर होणार आहे. तेव्हा ते म्हणाले की लग्न झाल्यावरही अभ्यास करून डॉक्टर होऊ शकते, आम्ही तिला शिकवतो, तुम्ही काही काळजी करू नका. तेव्हा माझ्या पप्पांनी या स्थळासाठी होकार दिला. लग्न होऊन मी माझ्या सासरी आले. माझे सासर खूपच श्रीमंत घराणं होतं, त्यामुळे प्रत्येकांसाठी वेगवेगळी घरं होती आणि त्या घरांमध्ये भरपूर नोकर चाकर होते. माझा नवरा बिझनेस करत होता, त्यामुळे ते सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कामातच खूप व्यस्त राहत होते. मी आमच्या घरी आल्यावर चकितच झाले. माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी खूप नोकरण्या आणि एक नोकर ठेवला होता. पण घरातला जो नोकर होता तो थोडा थोडा माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होता. त्या नोकराने मला सांगितले की मी या घरात खूप दिवसांपासून काम करत आहे. मी या घरातला जुना नोकर असल्यामुळे मला या घरामध्ये घरातले सगळेजण मेंबरसारखेच वागवतात. हे ऐकून मी पण त्याला चांगला भाव देऊ लागले. एक दिवस मी थकून माझ्या बेडवर पडले होते आणि तो नोकर येऊन मला म्हणाला, तुम्ही खूप थकलेले दिसत आहात, मी तुमचे पाय चेपून देऊ का? त्याचं हे बोलणे ऐकून मला आश्चर्य वाटले. मी खूपच सुंदर होते आणि जवान होते, पण माझ्या नवऱ्याशिवाय माझ्या शरीराला आत्तापर्यंत कोणत्याही परपुरुषाने हात लावला नव्हता.
नाही कोणत्या नोकराकडून मी आत्तापर्यंत माझे पाय दाबून घेतले होते. त्यामुळे मी लगेच त्या नोकराला नाही म्हणाले. मी त्याला म्हणाले, नको, मला हे ठीक नाही वाटत की कोणी परपुरुष माझ्या अंगाला हात लावेल. हे ऐकून तो गप्प माझ्या रूममधून निघून गेला. तेव्हा मला थोडं वाईट वाटले. मला असं वाटू लागले की त्याच्या फक्त एवढ्या बोलण्याला मी त्याला भरपूर काही बोलून गेले. कदाचित तो जुना नोकर असल्यामुळे याच्या आधीही तो कोणाचे ना कोणाचे असे पाय दाबत आणि मालिश करत असणार, त्यामुळे तो मलाही असेच प्रश्न विचारला असेल. पण मी त्याला नाही म्हणून त्याचं मन तोडलं. मला खूप वाईट वाटत होतं. मी त्याच्याबद्दल विचार करत होते. तो नोकर जवान आणि खूप हँडसम दिसत होता. मला त्याच्याकडून पाय दाबून नव्हते घ्यायचे. कदाचित माझ्या नवऱ्याला ही गोष्ट आवडणार नाही. दुसऱ्या दिवशी तसेच झाले. त्या नोकराने रूममध्ये येऊन मला म्हणाला की तुम्ही खूप थकलेले दिसत आहात, मी तुमचे पाय चेपून देऊ का? मला त्या दिवशी खरंच खूप थकल्यासारखं वाटत होतं, म्हणून मी बेडवर पडले आणि त्याला म्हणाले, ठीक आहे, माझे पाय तू दाबू शकतोस. हे ऐकून तो खूप खुश झाला. तो माझ्या पायाजवळ येऊन बसला आणि तेलाने माझे पाय मालिश करू लागला. तो जसे हळूहळू माझे पाय मालिश करत होता तसे माझ्या डोळ्यांवर झडप येऊ लागली आणि मला झोप लागत होती. ते बघून माझा नोकर मला म्हणाला, मालकीन तुम्हाला झोप येत आहे, तुम्ही झोपा, मी तुमचे पाय दाबत राहीन. असेही माझ्या डोळ्यांच्या पापण्या जड होत होत चालल्या होत्या. त्यामुळे मी पटकन झोपून टाकले. मला खूप गाढ झोप लागली. मलाच माहीत नव्हते की मी किती वेळ झोपले. जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मी समोर बघितलं तर माझा नोकर अजूनपर्यंत माझे पाय दाबत होता. हे बघून मला त्याच्यावर खूप दया आली. मी माझे पर्स खोलले आणि त्या पर्समधून काही पैशांचा नोटा काढून माझ्या नोकराकडे दे देऊ लागले. हे बघून तो नोकर लाजू लागला आणि मला म्हणाला, मालकीन तुम्ही मला पैसे देऊन लाजवत आहात, मला ऑलरेडी खूप चांगली सॅलरी भेटते. पण मी त्याला म्हणाले, हे पैसे तुला तुझ्या मेहनतीचे देत आहे. हे ऐकून नोकराने माझ्या हातून ते पैसे घेतले आणि रूममधून निघून गेला. माझा नवरा नेहमी रात्री उशिरा येत होता, त्यामुळे मी संध्याकाळी त्या नोकराला माझ्या रूममध्ये बोलवले आणि त्याला म्हणाले की तुझ्या मालिशने तर खूप चांगली झोप येत आहे. माझा नवरा जोपर्यंत कामावरून घरी येत नाही तोपर्यंत तू माझ्या रूममध्येच माझ्या शरीराची मालिश करत राहा. बहुतेक त्या नोकराला पण पैशांची हाऊस सुटली असणार, त्यामुळे तो माझे बोलणे ऐकून खूप खुश झाला आणि मला म्हणाला, मालकीन मी तुमचा मामूली नोकर आहे, जसं तुम्ही बोलणार तसं मी करेन. आणि तो माझ्या पायाजवळ बसून माझे पाय दाबू लागला. मला सुद्धा तो पाय दाबत असलेला खूप छान वाटत होते. माझी थकान निघून जात होती. मी त्याला म्हणाले, तुझ्या हातात तर जादू आहे, माझी सगळी थकान निघून जात आहे. तो म्हणाला, मॅडम तुमची सासूसुद्धा माझ्याकडून कधी कधी अशीच मसाज करून घेत होती. हे ऐकून मला थोडंसं बरं वाटलं की या नोकराकडून मसाज करून घेणारी मी पहिलीच व्यक्ती नाही.
जेव्हा जेव्हा हा नोकर माझ्या रूममध्ये येत होता तेव्हा तो नजर खाली घालूनच येत होता. त्याने कधीही माझ्याकडे वर डोळे करून बघितले नाही. तो मालिश करण्यासाठी माझ्या शरीराला हात लावत होता, पण त्याची नियत कधीच बिघडली नाही. असं प्रत्येक रात्री होत होते. एक दिवस मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, तुम्ही रात्री खूप उशिराने घरी येता. आत्तापर्यंत लग्न झाल्यापासून तुम्ही मला कधीही कुठे फिरायला घेऊन गेला नाही. तेव्हा माझा नवरा मला म्हणाला, मी जेव्हा पण रात्री घरी येतो तेव्हा तू गाढ झोपलेली असतेस आणि दिवसा मला तुझ्यासाठी टाईम नाही. मी माझ्या कामामध्ये खूप बिझी असतो. मी रात्री घरी यायच्या आधीच तू गाढ झोपेत असतेस. हे ऐकून मी माझ्या मनात विचार करत होते की हे सगळं माझ्या नोकराच्या मालिशची कमाल आहे. माझ्या नवऱ्याची तर हीच तक्रार होती की मी रोज रात्री माझा नवरा घरी येण्याच्या आधीच झोपत होते. म्हणून मी विचार केला की त्या रात्री मी माझ्या नोकराकडून मालिश करून घेणार नाही, मग मला झोपच नाही येणार आणि मग मी माझा नवरा येईपर्यंत जागी राहू शकते. संध्याकाळ झाली आणि मी अंघोळ वगैरे करून खूप छान तयार होऊन लाल रंगाची साडी घातली आणि मेकअप करून नवरी होऊन माझ्या बेडवर बसले. संध्याकाळी नेहमीप्रमाणे तो नोकर माझ्या रूममध्ये आला आणि त्याने मला मालिश करण्यासाठी विचारले. मी त्याला म्हणाले, मला तुझ्याकडून आज मालिश करून नाही घ्यायची, आज माझा स्पेशल दिवस आहे. माझं हे बोलणे ऐकून नोकर उदास झाला आणि परत गेला. थोड्या वेळाने तो पुन्हा रूममध्ये आला. त्याच्या हातात दुधाचा ग्लास होता. मी असेही जेवले नव्हते, त्यामुळे ते दूध पिऊन टाकले आणि माझ्या नवऱ्याची वाट बघत बसले. पण मला पुन्हा झोप येऊ लागली आणि मी झोपून टाकले. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी जा नोकर माझ्या रूममध्ये आला आणि म्हणाला, मालकीन, तुमच्यासाठी मी नाश्ता घेऊन येऊ का? मी बाजूला बघितलं तर बाजूला नवरा नव्हता. मी त्याला विचारले, मालक कुठे आहेत? तेव्हा तो म्हणाला, मालक नाश्ता करून निघून गेले. हे ऐकून मी खूप उदास झाले. मी रात्रभर त्यांची वाट बघत होते आणि ते सकाळीच ऑफिसला निघून गेले. मी माझ्या नोकराला सांगितलं, माझ्यासाठी कॉफी घेऊन ये. नोकर रूममधून बाहेर निघून गेला तेव्हाच मी माझ्या अंगावर बघितले आणि चकित झाले. रात्री तर मी लाल कलरची साडी घातले होते आणि आता बघते तर मी नाईटी घातली आहे. मग रात्री माझे कपडे कोणी चेंज केले? माझं डोकं पण जड जड वाटत होतं. मला हे सगळं विचार करून चक्कर आल्यासारखं झालं की माझ्या रूममध्ये कोण आलं होतं आणि माझ्यासोबत काय केलं हे मला काहीच आठवत नव्हते. मला खूप भीती वाटत होती. माझं पूर्ण शरीर दुखत होते. थोड्या वेळात माझा नोकर कॉफी घेऊन आला. तेव्हा मी त्याला म्हणाले, माझं अंग थोडंसं दाबून दे, माझं अंग खूप दुखत आहे. आणि मी बेडवर पालती झोपले. नोकर माझ्या बाजूला आला आणि माझे अंग दाबू लागला. संध्याकाळी माझा नवरा जेव्हा घरी आला तेव्हा मी त्याला ओरडू लागले. मी नाराजी व्यक्त केली. मी रात्री तुमच्यासाठी तयार होऊन बसले होते आणि तुम्ही सकाळी मला न सांगता निघून गेलात. हे ऐकून माझा नवरा मला म्हणाला, जेव्हा मी रात्री रूममध्ये आलो तेव्हा तू गाढ झोपेत होतीस, त्यामुळे मी तुला नाही उठवले. हे ऐकून मी चकित झाले. मी विचार करत होते, मग माझे कपडे कोणी बदलले आणि असेही माझी झोप पूर्ण झाली तरीही माझं अंग का दुखत आहे?
मला असं दुःखी असलेलं पाहून माझा नवरा मला म्हणाला, ठीक आहे, नाराज होऊ नकोस. आज रात्री मला काही कामानिमित्ताने बाहेर जावे लागणार आहे, त्यामुळे रात्री घरी यायला उशीर होईल. पण आता मी चार तास फ्री आहे. जर तुझी इच्छा असेल तर आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ शकतो. हे ऐकून माझा मूड खूप चांगला झाला आणि मी ती रात्रीची गोष्ट विसरून खूप खुश झाले. लग्नानंतर माझा नवरा पहिल्यांदा मला बाहेर फिरायला घेऊन जाणार होता. मी लगेच पटपट तयार झाले. माझा नवरा गाडीमध्ये बसून माझी वाट बघत होता. तेव्हाच माझा नोकर माझ्या रूममध्ये आला आणि मला विचारला, मॅडम तुम्ही कुठे जात आहात का? हे ऐकून मी त्याला म्हणाले, हो, पण तू का विचारत आहेस? हे ऐकून नोकर मला म्हणाला, मी तुमचा नोकर आहे, पण मी तुम्हाला सांगेन की तुम्ही बाहेर जाऊ नका. तुमची तब्येत आधीच खराब आहे, बाहेर गेलात की खूप खराब होईल. हे ऐकून मला त्या नोकराचा खूप राग आला आणि मी त्याला म्हणाले, तू माझा नोकर आहेस, माझा नवरा बनण्याचा प्रयत्न करू नकोस, समजलं का? असं बोलून मी बाहेर आले. त्या नोकराला मी आता जरा जास्तच ओरडले होते. रात्री जेव्हा मी घरी आले तेव्हा मला तो नोकर दिसलाच नाही. नवऱ्याने मला घरी सोडून लगेच तयार होऊन कामासाठी निघून गेले. माझे शरीर खूप दुखत होते. माझ्या शरीराला आता मालिशची सवय लागली होती, म्हणून तर रात्र रात्रभर मी त्या नोकराकडून मालिश करून घेण्यासाठी तडफडत होते. पण मी त्या नोकराला आज जास्तच नाराज केलं होतं, त्यामुळे तो आज माझी मालिश करण्यासाठी आला नाही. पण मला आता त्याची गरज होती, त्यामुळे मी एका नोकराणीला बोलवून त्या नोकराला रूममध्ये बोलवून घेतले. थोड्या वेळाने तो नोकर रूममध्ये आला आणि माझ्या बेडवर बसला. माझ्याशी काही न बोलता माझे पाय चेपू लागला. हे बघून मला खूप वाईट वाटले. मी त्याला एवढं काही बोलले, पण त्याने माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेतले नाही. मी त्याला गप्प असलेलं पाहून म्हणाले, सॉरी, मला त्यावेळेस समजलं नाही. मी पहिलाच रागात होते. एकतर माझा नवरा मला फिरायला घेऊन जात नाही, त्यात तू असे म्हणालास, त्यामुळे मी तुझ्यावर माझा राग काढला. मला माफ कर. मी त्याची मालकीण होते तरीही मी त्याची माफी मागत होते, कारण माझ्यामध्ये माणुसकी होती. तो जरी नोकर असला तरी तो पण एक माणूसच आहे. माझे बोलणे ऐकून तो नोकर म्हणाला, मी तुमचा नोकर आहे, मी तुमच्या कामाचे पैसे घेतो, त्यामुळे तुमचा हक्क आहे की मला काही पण बोलायचं. हे ऐकून मी गप्प बसले. मी विचार केला की इथून पुढे मी याला असं काही नाही बोलणार. त्या रात्री मी रात्रभर त्याच्याकडून मालिश करून घेतले, त्यामुळे मला खूप चांगली झोप आली. त्या रात्री मला समजलेच नाही की तो नोकर माझ्या रूममधून कधी निघून गेला. मी सकाळी उठले तेव्हा स्वतःकडे बघितलं तर माझे कपडे चेंज झाले होते. रात्री मी नाईटी घातले होते. मी आरशामध्ये बघितलं, माझ्या गळ्याला आणि माझ्या शरीरावर लाल लाल खुणा होत्या आणि त्या दिवशी माझं अंग खूप दुखत होते. मला समजत नव्हतं की माझ्यासोबत नक्की काय होत आहे.
मी माझ्या गळ्यावरचे आणि शरीरावरचे त्या खुणा घालवायचा प्रयत्न करत होते, पण त्या जायच्याऐवजी जास्तच पसरत होते. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा त्या खुणा बघितल्या तर त्या न जाता जास्त उठून दिसत होत्या. त्या खुणा जास्तच पसरले होते. मी खूप घाबरले. तेव्हाच माझा नोकर माझ्या रूममध्ये माझी मालिश करण्यासाठी आला. मी त्या खुणा लपवण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे मी त्याला म्हणाले की आज तू फक्त माझे पाय दाबून दे. मी आतल्या आत खूप घाबरले होते. माझ्या नवऱ्याने जर या खुणा बघितल्या तर मी त्यांना काय उत्तर देऊ? त्यानंतर मी बेडवर झोपले आणि नोकर माझ्या पायाची मसाज करू लागला. माझे डोळे आपोआप बंद होऊ लागले. तेव्हाच माझा नोकर मला असे काही बोलून गेला ते ऐकून मला धक्काच बसला. माझा नोकर मला म्हणाला, मॅडम, मला तुम्ही खूप आवडता. पण माझे डोळे खूप जड होत होते आणि मला गाढ झोप लागली. सकाळी मी उठले तेव्हा माझ्या बाजूला माझा नवरा झोपला होता. माझं डोकं खूप जड जड वाटत होतं. माझं शरीर पण खूप दुखत होतं. तरीही माझ्या नवऱ्याच्या जवळ मी गेले आणि माझी नाईटी बाजूला सरकावून माझ्या शरीरावरच्या त्या खुणा माझ्या नवऱ्याला दाखवल्या. मला असं वाटत होतं की या खुणा पसरत चालल्या आहेत, त्यामुळे काहीतरी इन्फेक्शन झाले असणार. त्यामुळे मला माझ्या नवऱ्याला या बाबतीत सांगायला पाहिजे. पण नवऱ्याने जेव्हा माझ्या त्या खुणा बघितल्या तेव्हा तो रागाने उठला आणि माझ्यापासून दूर झाला आणि मला म्हणाला, तू मला धोका दिला आहेस. हे कोणते इन्फेक्शन नाही तर तू केलेली चूक आहे. अगं माझ्यामध्ये काय कमी होती जे तू दुसऱ्या परपुरुषासोबत हे सर्व केलंस? मी माझ्या कामात बिझी होतो, मी मेलो तर नव्हतो, मग तू का दुसऱ्या माणसाजवळ गेलीस? हे ऐकून माझे डोके सुन्न झाले. मी त्यांना म्हणाले, हे तुम्ही काय बोलत आहात? मी असं काहीच केले नाही. पण माझा नवरा मला म्हणाला, या खुनाचं दाखवून देतात की तू चुकीची आहेस. तू आता माझ्या घरातून निघून जा, मी तुला डिवॉर्सचे पेपर पाठवून देईन. आणि त्या रात्री माझ्या नवऱ्याने मला धक्के मारून घरातून हाकलून दिले. मी रडत माझ्या आईबाबांकडे आले. मी माझ्या घरात घडलेली सगळी घटना सांगितली. माझ्या आईबाबांनी माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला. माझे पप्पा माझ्या नवऱ्याला बोलण्यासाठी जाणार होते, पण त्याआधीच डिवॉर्सचे पेपर घरी आले. माझं घर तुटलं. खूप दिवसांपर्यंत मी रडत राहिले. एक दिवस माझी आई माझ्या रूममध्ये आली आणि मला म्हणाली, बाळा, तुला कोणीतरी भेटायला आले आहे. मी पळतच बाहेर गेले. मला असे वाटले की माझा नवराच आला आहे. बहुतेक त्यांना मी चुकीचे नाही याची जाणीव झाली असेल. पण तिथे तर माझा नवरा नव्हता. तो नोकर होता जो माझ्या शरीराची मालिश करत होता. मी त्याला येण्याचे कारण विचारलं. तो मला म्हणाला, त्या खुणांबद्दल मला माहीत आहे, त्या खुणा कसल्या आहेत. आणि त्याने त्याच्या शर्टचे बटन खोलले. बघते तर सेम माझ्या अंगावर ज्या खुणा होत्या तशाच खुणा त्याच्याही शरीरावर होते. तो म्हणाला, या खुणा जेव्हा नवरा बायको संबंध बनवत असतात तेव्हा एकमेकांना प्रेमाने दिले जातात.
हे ऐकून मी एकदम रागात उठले. आता मला समजलं की माझ्या नवऱ्याने मला घराबाहेर का काढलं. मी माझ्या नोकराला ओरडू लागले, त्याच्या गालावर मारू लागले. मी म्हणाले, तू माझा मसाज करण्याच्या बहाण्याने माझ्या शरीरासोबत काय करत होतास सांग मला, खरं सांग. हे ऐकून नोकराने माझे दोन्ही हात पकडले आणि मला म्हणू लागला, माझं नाव सुशांत आहे आणि मी तुझ्यासोबतच तुझ्या कॉलेजमध्ये शिकत होतो. मी तुझ्यावर खूप प्रेम करत होतो. मला पण डॉक्टर व्हायचं होतं, पण मी विचार केला की जेव्हा आपण दोघं डॉक्टर होईल तेव्हा मी तुझ्या आईवडिलांना आपल्या लग्नासाठी मागणी घालेल. पण एक दिवस तुझ्या मैत्रिणीकडून मला समजले की तुझं लग्न लवकरच करणार आहेत. त्यामुळे मी घाबरून माझ्या घरी सांगितले. माझ्या आईवडिलांनी तुमच्या घरी तुझ्या बाबांना आपल्या लग्नासाठी मागणी घातली, पण तुझ्या पप्पांनी लग्नासाठी नकार दिला आणि म्हणाले, माझी मुलगी शिकून मोठी डॉक्टर होणार आहे, त्यामुळे ती आता शिक्षण घेणार आहे. त्यानंतर मला पंधरा दिवसांसाठी काही कामानिमित्ताने बाहेरगावी जायचं होते, म्हणून मी निघून गेलो. तोपर्यंत इथे तुझं लग्न झालं होतं. जेव्हा मला हे सर्व समजलं तेव्हा मला एकदम धक्काच बसला. मी तुझ्या प्रेमामध्ये एवढा वेडा झालो होतो की तुझ्याच घरी तुझा नोकर होऊन आलो, कारण तुझ्याजवळ राहायला मिळेल म्हणून मसाजच्या बहाण्याने मी तुझ्या रूममध्ये येत होतो आणि रात्री तुझ्या पाण्यात बेशुद्ध होण्याची पावडर मी तुला मिक्स करून देत होतो, कारण तुला गाढ झोप लागावी आणि तुझा नवरा तुझ्याजवळ येऊ नये. तू फक्त माझी आहेस, मी तुला कोणाच्या जवळ गेलेलं नाही बघू शकत. हे सर्व ऐकून मला तर धक्काच बसला. मी त्याला विचारले, तू मी गाढ झोपेत असताना माझ्यासोबत काही वाईट तर केलं नाहीस ना? हे ऐकून त्याने माझा हात त्याच्या डोक्यावर ठेवला आणि मला म्हणाला, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मी तुझ्यासोबत असं काहीच केलं नाही. त्यानंतर मी त्या खुणांकडे बोट केलं आणि विचारले, मग हे आपल्या दोघांच्या शरीरावर कसे आले? ते ऐकून तो हसला आणि म्हणाला, मला माहीत आहेत ह्या खुणा कशाच्या आहेत, पण ते काय फक्त ते केल्यावरतीच नाही होत. मी तर फक्त एका बॉटलने त्या खुणा बनवल्या आहेत, कारण तुझ्या नवऱ्याला तुझ्यावर शक होण्यासाठी मी असं केलं. त्यानंतर त्याने माझी माफी मागितली. दीड वर्ष मी त्याच्या प्रेमाची परीक्षा बघत होते, पण तो त्या प्रेमाच्या परीक्षेत पास झाला असे मला वाटले. तो माझ्या प्रेमाच्या योग्य आहे. तो शिकून मोठा डॉक्टर झाला आणि माझ्या लग्नासाठी मागणी घातली. माझ्या वडिलांनी आमच्या दोघांचे लग्न करून दिले आणि आम्ही दोघं खूप खुशी खुशी राहू लागलो.